तर पाहू शकता मग इकडं पाणीचे म्हणजे पाणी पा बा कसं येईल तर पाणी बी चालू आहे. तिथं पाणी कसं चालू आहे, झूम करून दाखवतो तुम्हाला. अरे पा कृष्णा मंगळ्या आणि हे पा शंभू हे पाणी हे पा मरणाचं आमच्या नदीला बी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आता कोट्यावरच होतो, पा पाणी चालू आहे मरणाचा. तर ब्लॉग बनवायला याच्या आधी तर म्हणजे सकाळपासून मरणाचा पाणी होता, आता जरासं उघडलं, नाहीतर मरणाचा पाणी होता चालू. तर पाठीमागं बघू शकता आपल्या कोट्यावर मरणाचा चिखल झाला मंदा आता म्हणजे पाण्यानं काहीच नाही करू देऊ राहिला. तर दोन तीन दिवस झाले, कालपासून तो उघड, कालच्या दिवस काल उघाड होती, तर आज काहीच उघाड नाही. सकाळपासून जसं चालू आहे तसा म्हणजे काल रातच्या पडला होता, परवा दिवशीच्या रात्री रातभर चालू होता आणि आज रातपासून चालू आहे मरणाचा. तर चला दाखवतो तुम्हाला आपले गोरे आता शेडमध्येच बांधले, बाहेर काही काढलं नाही द्यायला, कारण की असं पाण्यात बाहेर बांधायला जागाच नाही आपल्याला. तर आता दाखवतो तुम्हाला मंगळ्यान ते शेडमध्येच बांधले, बाहेर काही काढलं नाही. तर पाणी अजून चालूच आहे. चला दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेरा करून. तर पाहू शकता मग इकडं पाणीच आहे. हे पहा मरणाचा असा चांगला पाणी झालेला आहे इकडं. तर हे पाहू शकता म्हणजे बाहेरून नाल्यात बी पाणी चालू आहे. आणि असंच आता इथं इथं काळी माती असल्यामुळं मरणाचा चिखल बी झाला. हे पहा पाणी जे पाणी पा बा कसं येईल तर पाणी बी चालूच आहे. तर ते पहा तिथं पाणी कसं चालू आहे, झूम करून दाखवतो तुम्हाला. तर हे पहा वरचं बंद पाणी येऊ राहिलं. तर शेडमध्येच बांधलेले आपले गोरे. हे पहा साऱ्यात एक नंबरला म्हणजे शंभूच बांधली इथं. छत्री बंद करून आत जाऊ.
तर इथं बी म्हणजे आता दिवसभर आता असल्यामुळं इथं बी गचगच झालं मरणाचं. बा इथं आपला कृष्णा मंगळ्या आणि हे पा शंभू आणि तिकडं गाय बांधलेली. तर इथं बी मरणाचं असं ते वल्ल करू राहिले मरणाचं, म्हणून पाहू शकता इथं हे झालं. आणि आता पाणी बी बळकवला. तर आज आपलं म्हणणं होतं की शंभूला चालवायला न्यायचं, पण सकाळपासूनच पाणी बेजार करू आला म्हणल्यावर शंभूला कसं चालवायला न्यावं. तर जरासं म्हणजे मोकळं सोडणं होतं त्याला, कारण की त्याच्या पायाला व्यायाम नव्हता, काहीच नव्हतं. पहा ना तर आला शंभू. तर म्हणजे आपले जे छकडं आहे बनवायचं राहिलं होतं ते आता म्हणजे त्याचा पहिले आम्ही बनवलं होतं समजा, दाखवतो मी तुम्हाला. हे बा इथं उलटं पडेल याला. हे बा तिकडे हे सायकलीच्या रिंगीचं बनवलं होतं, पण त्याला आता त्याची येळू तुटले आणि हे बी पंक्चर व्हायले. तर आता याचा आग वगैरे बदलू, म्हणजे हे जे लहान लहान आहे ते आता लंब करू जरासा, म्हणजे आठ फुटाचा आग करू, म्हणजे मोठाला म्हणजे त्याला जाडी जेवढी आपली समजा तुम्हाला दाखवतो मी, थांबा या. तर हे पहा अशी अवस्था व्हायली आपल्या छकड्याची. तर इथं म्हणजे रिंगीला जेवढे या असे हा हिलावेले यो मोटरसायकलीचा शॉक शॉकअप आहे. तर एवढा जाडा आग टाकणं आहे त्यात. तर असं बनवलं होतं आम्ही सध्या, म्हणजे पळवायसाठी मंगळ्या आणि कृष्णाला बनवलं होतं हे. तर पहिले काही इतकं हे नव्हतं, नाही तर जमलंच तर आपण विकत आणू, पण सध्याचं जवरक विक जवरक ते नवीन येत नाही तोपर्यंत याच्यावरच काम भागवणं आहे. तर हे जरासं लंब करू जरासं, याच्यात बी आग मोठा लावू. हे तात्पुरता म्हणजे जी आपली पहिले विहिरीवरची क्रॅन होती त्या क्रॅनचं ज्या म्हणा आपल्या ते हे राहतं ते शिपडे राहते वड्याचे, त्याच्या कड्या होत्या या. आणि ते आक ते ठोकायचा होता त्याचा, म्हणजे ते एवढा लंबा होता. मग तात्पुरतं करून आपण आम्ही बांधून टाकलो होतं त्याला, म्हणजे त्याच्यातून छर्रे वगैरे त्यात काहीच नाही आहे. तर असं बनवलं होतं. तर आता याला रिन्यू करूया, म्हणजे याच्यात आता हे स्पोक कड्या ह्या हे स्पोक कापून टाकू, म्हणजे या पट्ट्या राहू देऊ, फक्त स्पोक कापून टाकू, हे बी काढून टाकू मधातलं. हिच्यात बिरिंगी टाकू आणि गोल असे हे बनवू त्याला. आणि आसाऱ्यानं असं म्हणजे याला चाका टाईप याला आसाऱ्या जोडू, ज्या आपल्या आठ एम एमची सहा एम एमची आसारी राहती त्यातूनच आता आसाऱ्या जोडू, चाका टाईप बनवू याला. कारण की यानं काही मेळ नाही खाऊ राहिला, कारण की हे स्पोक आहे तुटून राहिले. हे पहा इथून रिंग बी सडली, तर ही रिंगाच्या ऐवजी इथं एक रिंगीचा तुकडा पडेल, तो टाकू आपण आता. हे हे तोडून टाकून याचे स्पोक वागता म्हणजे कुदल्यानंतर बी जराशी हे होते, याच्यात हवा बी नाही. याला रबली टायर आणू, हे टायर टाकल्यापेक्षा रबली टायर टाकू याला आणि बनवून घेऊ लवकरच. याचं बी काम चालू करू आपण, कारण की बांबू वगैरे चिखलीला गेले की बांबू गिंबू घेऊन येऊ याचे बांबू वगैरे. हो आता कुटार तर काहीच नाही, आता चारा आणून ठेवला होता कालचा, तो आता आता चारा आणायला बी टाईम नाही देऊ राहिला तो, एवढा पाणी सुरू आहे. म्हणजे जरासं बंद झाला की थोड्या टायमानं डबल चालू होतो. हे पहा शंभू, तर पाहू शकता अजून बी पाणी चालूच आहे. तर तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो डबल, म्हणजे दा समोरूनच हे चालू आहे पुन्हा. तर असं <laughs> कोट्यावर म्हणजे गजगज झालं मरणाचं. हे पहा बंद पाणीच आहे इकडं तिकडं. तर बाहेर बी पाहू शकता बंद इकडं, म्हणजे इथून वावरात पाणी आहे, वावरातून पाणी चालून आली. ते पहा पहा हे पाणी, हे पहा मरणाचं. आमच्या नदीला बी पूर आला. तर पाहू शकता हे मरणाचं असं काही इथं हे व्हायले, पाण्याने एवढा कर केला. तर पाहू शकता हे पहा बंद असं म्हणजे रातपासून पाणी चालू आहे, कंटिन्यू पाणी चालू आहे लगे. आता जरासं उघड दिली. हे पहा मरणाचा इकडून बी पहा पाहू पाहू शकता पाणीचे सारीकून बी एवढा पाणी झालेला आहे इकडे. आणि अशा ह्याच्यात गोऱ्यांना बाहेर काढायचं म्हणल्यावर अशा पाण्यात आपण काहीच नाही करू शकत. गोऱ्यांना बाहेर काढायचे सटकायची भीती बी आहे. हे पहा पाणी सटकायची बी भीती मरणाची आहे. या रस्त्यानं आपण पहिले गोरे पळवा जाय.
तर आता लवकरच म्हणजे त्यांना रिहर्सल चालू करू. हे असं पाण्याचं वातावरण असल्यामुळे काहीच नाही केले. पाण्याचं वातावरण उघडलं की आपण रिहर्सल चालू करू. तर तर असा काही पाण्यानं इकडं कहर केला. तर आज काही म्हणजे व्हिडिओ काही लंबा नाही, तर आजच्यासाठी एवढंच आहे. कारण की पाण्या काहीच नाही करू दिला, व्हिडिओ शूट बी नाही करू देऊ राहिला, पण टाईम काढून मी जरासा व्हिडिओ शूट केला. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओत. तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या इकडं पाणी चालू आहे का नाही. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत.